वादळ होतं, त्याच्यामध्ये वादळ होतं संपूर्ण. आता नाशिक जिल्ह्यामध्ये आम्ही काही द्राक्ष बागायला भेटी दिल्या, पूर्ण कोलमडून गेलेलं, पूर्ण द्राक्षाचा सडा पडलेला अशी परिस्थिती होती. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्याचा त्यानंतर तुम्ही निर्णय घेताय. आज जुलै आलेला आहे जवळ, जूनचा शेवटचा आठवडा आता चाललेला आहे. अशा वेळेस तुम्ही सहा सहा महिने त्या शेतकऱ्याला मदती करता काही निर्णय घेत नाही, फक्त कागद फिरत राहत आहेत. याचा अर्थ असा की शेतकऱ्याबद्दल कोणतीही सहानुभूती ओलावा तुमच्या मनामध्ये नाही सिद्ध होते. आज त्याला मदत करणं गरजेचं होतं, ज्याचं नुकसान झालं त्याला पुन्हा खरीप उभं करायचं होतं, रब्बीचं त्यावेळेस नुकसान होऊन गेले, अजूनही निर्णय घेत नाही. आणि आता सांगतायत की आम्ही आता हे सर्वे येणारे, अमुक सर्वे येणारे, विद्यापीठ देणारे, असं असं कधीच पद्धत नव्हती. अतिवृष्टी करता जी मदत करायची, गारपिटी करता मदत करायची, ती त्या महिन्यामध्ये फार फार दोन महिन्यामध्ये व्हायला पाहिजे. सहा महिने निर्णय नाही तुमचा, हे बरोबर नाही. आपण हे या अधिवेशनामध्ये हे हा निर्णय तातडीनं जाहीर करणार का, एवढा माझा प्रश्न आहे.
या बाबतीमध्ये तातडीने काय तारीखच दिली आम्ही की पंधरा जुलैपर्यंत या बाबतीमध्ये शेतकऱ्यांना आम्ही वितरित जी काही मदत असेल ती वितरित केली जाईल. आता राहिला प्रश्न की पंधरा जुलै बोललो मी, पंधरा जुलैपर्यंत ही सगळी तातडीची मदत आमची युद्ध पातळीवरती त्याच्यासाठी प्रयत्न चालले. आता याच्यातून कुठला शेतकरी वगळला गेला नको पाहिजे या दृष्टिकोनातून केंद्र सरकारने दोन हजार सोळा मध्ये NDVI निकष हे लागू केले पाहिजे. हा निर्णय आपल्यालाही त्याची कल्पना आहे. आणि NDVI निकष लागू झाल्यानंतर जी काही परत मागणी आमच्याकडनं कलेक्टरकडे आल्यानंतर आठ दिवसात ती केली जाईल, ज्या विभागाची येईल त्या विभागाला केली जाईल.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. बाळासाहेब पाटील
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष
देतो, शेवटी देतो त्यांचा होता.
काय हे सभागृहाला जरा समजावून सांगावं मंत्री महोदयांनी.
NDVI NDVI निकष जो असेल तो कृषी विभागात सामान्य फरक वनस्पती निर्देशांक, पण त्याचं त्याच्याविषयी जी कल्पना आहे ती कृषी विभागाच्या माध्यमातून दिली जाईल.
ठीक आहे,
अध्यक्ष महोदय, एकंदर अध्यक्ष महोदय पाच प्रश्न या ठिकाणी विचारले. अध्यक्ष महोदय, पहिला प्रश्न लॉंग फॉर्म पाहिजे, लॉंग.
नाही नाही दिलं, चला.
पणाने सर्व ज्येष्ठ अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज,
नाही नाही संबंधित खातं ठीक आहे, बसून घ्या.
अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, प्रश्न ज्या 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 आधारावर प्रश्न विचारला, नॅचरल
संबंध संबंधित खातं आहे, कृषी खातं आहे.
विचारलाय, त्या मंत्री महोदय NDVI सांगतायत, NDVI एक्सप्लेन करतायत, त्या मंत्री महोदयांना माहित नाही असं समजून दुसऱ्या मंत्री महोदयांनी उत्तर देणं हा पहिल्या मंत्री महोदयांचा अवमान आहे.
नाही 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 Jayant Patil साहेब नाही, थांबा, बोला बोला.
नाही. अध्यक्ष महाराज, दोन महत्वाचे विषय आहेत जे त्यांनी कृषी विभागाचा विषय काढला आणि डॉ वसंतराव नाईक कृषी विद्यापीठाच्या बाबतीमध्ये ते बोलले आणि कृषी विभागाचा विषय घेतला. आणि सर्व सन्माननीय सदस्यांचा विषय हा शेवटी शेतीचा जरी असला, शेतीच्या नुकसानाचा जरी असला, तर आपली सिस्टीम ही पिढ्याना पिढ्या अशी चालत आली की शेतीचं नुकसान हे मदत पुनर्वसननी द्यायचं. त्यामुळे स्वाभाविक शेतीचा प्रश्न जरी असला तरी हे उत्तर मात्र मदत पुनर्वसननी देण्याच्या संदर्भात आलं. उत्तरामध्ये हा सर्व अहवाल हा NDVI च्या संदर्भातला वसंतराव नाईक परभणी कृषी विद्यापीठाला दिला गेला. ते का दिला गेला याच्या बाबतीमध्ये या सदनाला थोडीशी मी माहिती देतो. दोन हजार सोळा सोळा पासून एनडीव्हीआयच्या निकषावर या ठिकाणी मदत पुनर्वसननी एसडीआरएफची आणि एनडीआरएफच्या बाबतीतले मदत, अवकाळी पाऊस असेल, गारपीट असेल, वादळ असेल, वारं असेल, सर्व जेवढ्या काही नॅचरल कॅलॅमिटीज आलेल्या आहेत त्या सर्व नॅचरल कॅलॅमिटीच्या बाबतीत एनडीव्हीआयचे निकष लावले. आता एनडीव्हीआयचे निकष म्हणजे नेमके नेमके एनडीआयचा निकषच झाडाचा हिरवेपणा आहे. आपल्याला इंग्रजीतून सांगायचा, मराठीतून सांगायचा, कन्नडमध्ये सांगायचा, उर्दू
ठीक आहे. मंत्री महोदय कशातही सांगा, फक्त NDVI फुल फॉर्म सांगा, पुढे जाऊया आपण.
एनडी अध्यक्ष महाराज, एनडी एनडीव्हीआयची आज आपल्याकडं आलेली जी निकष आहेत, एक मिनिट, तुम्हाला फुल फॉर्म अगदी फुल फॉर्म तुम्हाला समजेल असा सांगतो, पद्धतशीर सांगतो, इंग्लिशमध्ये सांगतो, तुमच्या विदर्भी भाषेत सुद्धा सांगतो. नाही नाही नको ना. अध्यक्ष महाराज, एनडीव्हीआयच्या या बाबतीमध्ये माननीय थोरात साहेबांनी जो प्रश्न उपस्थित केला, एक मिनिट, तो सगळ्यात महत्वाचा. तो प्रश्न असा आहे की पाच सहा महिने का लागले? अध्यक्ष महाराज, आपल्या एक एक मिनिट एक मिनिट एक मिनिट विखे पाटील साहेब, normalise deforme deformation vegetation level index.
ठीक आहे,
साहेब, आपल्याला माहितीसाठी सांगतो, तुम्हाला शेतकऱ्याच्या मदतीचं पडलंय का एनडीव्हीआयचं पडलंय?
ठीक आहे. आता मला वाटतं
का एनडीव्हीआयच्या संदर्भामध्ये फक्त समोरच्या मंत्र्यांना एनडीआयचा मराठीमधला विषय पडला?
नाही नाही बसून घ्या मंत्री महोदय, सदनाला उत्तर मिळालेलं आहे, आपण बसून घ्या.
अरे तुम्हाला याचा अर्थ एवढा आहे की शेतकऱ्याच्या मदतीचं काही घेणं देणं नाही. अध्यक्ष महाराज, हा प्रश्न विनाकारण शेतकऱ्याची चेष्टा करण्यासाठी आणलेला आहे. एनडीआयच्या संदर्भामध्ये अतिशय शुद्ध मराठीत माननीय मंत्र्यांनी या ठिकाणी सांगितलं होतं, मी इंग्लिशमध्ये सांगितलं. आता पाच महिने का फरक पडला या बाबतीत ते आपल्याला सांगतोय.
उत्तर होऊ दे, उत्तर झाल्यावर देतो तुम्हाला, उत्तर होऊ दे, झालं.
सन्माननीय विरोधी पक्षनेते साहेब, आपण ऐकून घ्या, आपलं सुद्धा आपलं सुद्धा समाधान होईल.
तुमची हरकत मी देतो, एवढं झाल्यावर देतो. ठीक आहे मंत्री महोदय, मंत्री महोदय, मंत्री महोदय, मुंडे साहेब बसा आता, बोला.
अध्यक्ष.
हे तर तुम्ही मला मला मी स्पष्टपणे असं सांगतो की तुम्ही आमच्या अधिकाराचा हनन करताय. अध्यक्ष, हेतू आरोप म्हटला तरी चालेल, आरोप म्हटला तरी चालेल.
विरोधी पक्षनेते तिघांना प्रश्न विचारायची संधी दिल्यानंतर उत्तर घ्यायचं नाहीये का आपल्याला?
यावेळेस अध्यक्ष अध्यक्ष महोदय रेकॉर्ड बघून हे बघा, असं नाही, ही पद्धत नाही. आम्हालाही, आम्ही पण इतके चोवीस पंचवीस सव्वीस वर्ष झाले सभागृहात काम करतोय, असं होत नाही अध्यक्ष महोदय. एकदा एखादा मंत्री त्या खात्याचा अनुपस्थित असेल, गैरहजर असेल तर दुसरा मंत्री उत्तर देऊ शकतो, पण त्या खात्याचे ते मंत्री प्रत्यक्ष इथे उत्तर देत असताना त्यांना थांबवून दोन दोन मंत्री उभे होऊन त्याचं ते उत्तर देतात. मला एक सांगा अध्यक्ष महोदय, बघा आपण मान्य करतो कारण सभागृहात मंत्री म्हणून कुठल्याही खात्याचं उत्तर कोणालाही द्यायचं आहे, काय विषय विषय असा आहे की जो प्रश्न त्याचा अर्थ त्यांनी विचार मागितला, ते उत्तर देत असतील, नाही दिले असतील तर ठीक आहे, पुढच्या सिनियर. पण विषय काय होता, आता भरकट चालला, याच्यात वेळ चाललाय, अत्यंत गंभीर विषय आहे. महार माझी हरकत एवढीच पहिली होती, त्याचं उत्तर आपण द्याल की एक मंत्री उपस्थित असताना कामकाजामध्ये दुसऱ्या मंत्र्यांनी त्याचं उत्तर देणं हे सभागृहाला अपेक्षित नाही, ती योग्य आहे का याचं उत्तर.